betul betul ada pulau betul kalau kalau ini yang pas aku kami

आतापर्यंत मी भाजपमध्ये किती दिवसापासून आणि सामाजिक कार्यामध्ये काय काय काम केले आहेत मी मागच्या तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो मागे पंच्याण्णवला मी लढवलेलं पण आहे भारतीय जनता पार्टीकडनं पार्टी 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 फक्त बारा मतांनी पडलो होतो व तीस वर्ष मी सातत्याने भारतीय जनता पार्टीमध्ये पार्टी काम पार्टी करत आहे आता मागे पाहिलं तर कोरोना काळात मी पूर्णपणे रोडवर रेग्युलर होतो पक्षामध्ये तुमच्याकडे कोणतं भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष जाती मोर्चा पक्षाने काय वार्डात माझा सगळ्या लोकांची संपर्क आहे मी शहरावर पण काम केलेलं आहे त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये माझा सर्वांची संपर्क आहे मी तिथून शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या बी फॉर्म जर मिळाला तर मी निवडून येऊ शकतो काय समस्या आहे तुमच्या वॉर्डामध्ये आणि तुम्ही त्या त्या समस्या सोडवण्यासाठी महापालिकेकडे कसा पाठ पुरावा आता इंदिरानगर माझ्या माझ्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये इंदिरानगर पायजीपुरा ते इंदिरानगर काबरा नगर हा पाठ जोडलेला आहे तिथे म्हणजे मागील नगर चौकाने काहीच काम केलेलं नाहीये तिथे स्वच्छता नाहीये हे सर्व काम मी माझ्या परीनं महानगरपालिकेतून सोडून गेली काय भीषण आहे तुमच्याकडं वार्डाचा विकास करण्यासाठी वार्डाचा विकास करण्यासाठी मी प्रभाग क्रमांक एकवीस साठी माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे मी पुढे भविष्यात ती तुम्हाला प्रेसच्या मार्फत प्रभाग क्रमांक एकवीस मधून भारतीय जनता पार्टीने मला जर तिकीट दिलं तर मी जनतेची मायबाप जनते प्रभाग क्रमांक एकवीस मधल्या मायबाप जनतेची सेवा करेन व वारडाचा विकास करेन